नमस्कार मित्रांनो, मी Dr ganesh waghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत घशात किंवा छातीमध्ये वारंवार कफ होत असेल तर त्यावरती कोणते उपाय करावेत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. खोकल्याचे मुख्यतः दोन प्रकार आहेत, एक तर कोरडा खोकला किंवा दुसरा म्हणजे ओला खोकला. मित्रांनो, या ओला खोकल्याला कफाचा खोकला देखील म्हणतात. औषध घेतल्यानंतर कफाचा खोकला कमी होतो किंवा सुकतो. अशा वेळेला आपल्याला असं वाटतं की हा जो खोकला आहे तो कमी झाला आहे किंवा आपल्याला बरा झाला असं वाटतं, पण आहारामध्ये बदल झाल्यानंतर किंवा तुमच्या दैनंदिनीमध्ये बदल झाल्यानंतर हा कफ पुन्हा उद्भवतो. बऱ्याच जणांना जेवणानंतर कफ वाढतो किंवा बऱ्याच जणांच्या घशामध्ये सतत कफ अडकल्यासारखं वाटतं. मित्रांनो, जर तुम्हाला वारंवार अशा प्रकारचा कफाचा जर त्रास असेल तर खालील उपाय जे मी सांगणार आहे ते तुम्ही करून बघा, निश्चित तुम्हाला या उपायानं फरक जाणवेल. मित्रांनो, जर तुम्हाला कफाची तक्रार सतत होत असेल तर कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ घाला, याचं मिश्रण तयार करा आणि याचं गार्गल जर काही दिवस तुम्ही केलं तर कफ जो आहे नैसर्गिकरित्या कमी व्हायला लागेल. जेव्हा कफ खूप वाढलेला असतो अशा वेळेला पाण्याचं वाफ घेतल्यानं सुद्धा श्वसनाचा मार्ग मोकळा होतो आणि कफ जो असतो साचलेला तो बाहेर पडायला मदत होते. खोकल्यावरती अतिउत्तम उपाय म्हणजे मध आणि अद्रक. थोडीशी अद्रक बारीक करून घ्या, त्यामध्ये थोडासा मध घालून याचं चाटण जर काही दिवस केलं तर कफाचा त्रास जो असतो तो कमी होतो. जर तुम्हाला सतत कफ होत असेल तर त्यावरती उत्तम पर्याय आहे हळदीचा, कारण हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. यासाठी दररोज रात्री झोपताना चिमूटभर हळद गरम पाण्यात टाकून प्या. सकाळीसुद्धा गरम पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून काही दिवस घेतल्यानं तुमचा कफाचा जो त्रास आहे काही दिवसात कमी व्हायला लागेल. मित्रांनो, पुढचा उपाय आहे तुळशीचा. तुळशीमध्ये सुद्धा अनेक औषधी गुणधर्म आहेत, म्हणून सर्दी खोकल्यासाठी तुळस अत्युत्तम मानली जाते. यासाठी दिवसभरात 3 ते 4 पानं सकाळी आणि 3-4 पानं संध्याकाळी चावून चावून खावे. काही दिवसात तुमचा कफ कमी व्हायला लागेल. हा कफ जो असतो पुन्हा पुन्हा होऊ नये यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे हे आता आपण जाणून घेऊ. कफ पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून दिवसभरामध्ये भरपूर पाणी प्यायला सुरुवात करा. दिवसभरामध्ये पुरेसं पाणी न पिल्यानं बऱ्याच वेळेला घसा जो असतो तो कोरडा पडतो आणि अशा वेळेला कफ जो असतो तो जाड होऊ शकतो. कफामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, मात्र पाणी कमी झाल्यानंतर हाच कफ घशामध्ये अडकून बसतो आणि भरपूर पाणी न पिल्यानं त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी अडकल्यासारखं वाटतं, म्हणून सतत पाणी प्यायला सुरुवात करा. जे लोक सतत एअर कंडिशनमध्ये किंवा कोरड्या हवेत राहतात अशा लोकांमध्ये सुद्धा कफाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं. म्हणून शक्यतो ज्या वेळेला शक्य असेल अशा वेळेला एअर कंडिशन किंवा कोरडं वातावरण जे असतं ते टाळण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. काही जणांना सायनुसायटिससारखे आजार असतात, अशा आजारामध्ये सुद्धा कफाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर असतं. अशा वेळेला खोकला येणं किंवा घशामध्ये जळजळ होणं, खवखव होणं किंवा हिरवा कफ बाहेर पडणं असे लक्षणं आपल्याला दिसतात. बऱ्याच जणांना ॲलर्जिक कफ असतात, यामुळे सुद्धा कफ घशामध्ये साचून राहतो. बऱ्याच वेळेला नाक बंद राहतं, शिंका येतात. यासाठी धूळ किंवा ज्या वनस्पतींची ॲलर्जी आहे किंवा ज्या पदार्थांची ॲलर्जी आहे असे पदार्थ टाळण्याचा प्रयत्न करा. काही विशिष्ट फुफ्फुसांचे आजार असतात, जसं की ब्रॉन्कायटिस आहे, दमा आहे, निमोनिया आहे, यामध्ये फुफ्फुसातील कफाचं प्रमाण वाढत असतं. म्हणून अशा वेळेला नाक बंद होणं किंवा खोकल्यातून पिवळा किंवा राखाडी रंगाचा कफ येणं असे प्रकार आपल्याला दिसतात. अशा वेळी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीनं योग्य ते अँटीबायोटिक्स घेऊन यावरती उपचार करून तुम्ही यावरती कंट्रोल मिळवू शकता. कफ कमी करण्यासाठी पुदिन्याचा वापर देखील खूप प्रभावी आहे, याचा वापर देखील तुम्ही करू शकता. ओव्याच्या पानाचा रस अत्युत्तम आहे कफ कमी करण्यासाठी, म्हणून कफ कमी करण्यासाठी ओव्याच्या पानाचा रस काही दिवस घ्या. ओव्याच्या पानाचं सेवन केल्यानं देखील कफ मोठ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होते व आपल्या घशाला आराम मिळतो. म्हणून ओव्याचे पानं आपण चावून चावून खाऊ शकता किंवा याचा रस देखील तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, हे छोटे छोटे उपाय केल्यानं तुम्ही कफाच्या त्रासातून सहजपणे मुक्त होऊ शकता. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच प्रकारचे अनेक आरोग्यविषयक व्हिडिओ आम्ही सतत टाकत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.